सुस्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता 11वी विषय अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास करणार आहोत. या विषयामध्ये सुरुवातीला आपण प्रस्तावना, त्याचबरोबर शास्त्र म्हणजे काय, नैसर्गिक शास्त्र व सामाजिक शास्त्र म्हणजे काय, त्याचबरोबर अर्थशास्त्राचा अर्थ, अर्थशास्त्राविषयी विविध अर्थतज्ञांचा दृष्टिकोन व अर्थशास्त्राच्या व्याख्या पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण नंबर 1 ते 10 या प्रकरणामधील विविध घटक व उपघटक यांचा अभ्यास केला. प्रस्तावना, नवनवीन शोध व नवीन गोष्टी शोधून काढणे या बाबींचा ठसा आजच्या जगावर उमटलेला आहे. शास्त्रातील लक्षणीय प्रगतीमुळे शास्त्र म्हणजे नेमके काय या प्रश्नाचा शोध लावण्याचा आपण प्रयत्न करू लागलो. शास्त्र ही एक पद्धतशीर मांडणीची ज्ञात शाखा आहे. शास्त्राचे प्रमुख दोन प्रकार पडतात, एक नैसर्गिक शास्त्र आणि दोन सामाजिक शास्त्र. शास्त्र म्हणजे काय? एक, शास्त्र ही पद्धतशीर मांडणीची ज्ञात शाखा आहे अशी व्याख्या तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. दोन, एखाद्या किंवा कोणत्याही विषयाच्या व्यवस्थित व तर्कशुद्ध अभ्यासाला किंवा समजावून घेण्यास शास्त्र असे म्हणतात, किंवा असे म्हणता येईल एखाद्या विषयाचा स अधिक अस्त्र म्हणजेच एखाद्या अस्त्राचा वापर करून केलेल्या सखोल अभ्यासाला शास्त्र असे म्हणतात. नैसर्गिक शास्त्र म्हणजे काय? ज्या शास्त्रातील नियमाला वैश्विक मान्यता आहे, वैश्विक याचा अर्थ सार्वत्रिक मान्यता आहे आणि या नियमांची सत्यता बंदिस्त प्रयोगशाळेत नियंत्रणांतर्गत पडताळून पाहता येते अशा शास्त्राला नैसर्गिक शास्त्र असे म्हणतात. प्रयोग, अनुमान यावर आधारित अभ्यासामुळे या शास्त्राला तंतोतंत शास्त्र असे देखील म्हणतात. उदाहरणार्थ गणित, पदार्थविज्ञानशास्त्र, रसायनशास्त्र इत्यादी. म्हणजे ज्या शास्त्राचे नियमांना सार्वत्रिक मान्यता आहे व या नियमाची सत्यता आपल्याला प्रयोगशाळेत पडताळून पाहता येते आणि हे नियम तितकेच सत्य असतात, या शास्त्रांना नैसर्गिक शास्त्रे असे म्हणतात. ही शास्त्रे प्रयोग, अनुमान यावर आधारित असतात, म्हणून यांचे नियम तंतोतंत खरे असतात.
सामाजिक शास्त्र म्हणजे काय? सामाजिक शास्त्रास वर्तणूकशास्त्र किंवा अमूर्तशास्त्र म्हणतात. या शास्त्रात मानवी वर्तणुकीच्या कोणत्या न कोणत्या पैलूचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ, मानसशास्त्र हे मानवी मनाच्या वर्तणुकीशी संबंधित ज्ञान देते. सामाजिक शास्त्र हे मानवी समूहातील एक घटक असून त्या संदर्भात त्याच्या सामाजिक घटकांबाबत ज्ञान देते. मानवी वर्तणूक ही बंदिस्त प्रयोगशाळेत तपासता येत नाही, तसेच ती नियंत्रित पद्धतीने अभ्यास करता येत नाही. सामाजिक शास्त्रांच्या नियमांना वैश्विक मान्यता नसते, मात्र हे नियम मानवी प्रवृत्तीच्या संदर्भात केलेली सर्वसाधारण विधाने असतात. थोडक्यात, हे शास्त्र मानवी वर्तणुकीचा अभ्यास करते. या शास्त्राला अमूर्तशास्त्र असे ही म्हटले जाते. या शास्त्राचे नियम बंदिस्त प्रयोगशाळेत तपासून पाहता येत नाही. ही शास्त्रे मानवी वर्तणुकीवर आधारित असतात. नैसर्गिक शास्त्रे व सामाजिक शास्त्रे यातील मूलभूत फरक अभ्यासल्यानंतर अर्थशास्त्राचा अर्थ आपण पाहूया. अर्थशास्त्र हे एक सामाजिक शास्त्र आहे. अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स हा मूळ ग्रीक शब्द ओइकॉनॉमिया या शब्दापासून आला आहे. याचा अर्थ कौटुंबिक व्यवस्थापन असा आहे. पॉल सॅम्युअल्सन यांनी अर्थशास्त्राचे वर्णन सामाजिक शास्त्राची राणी असे केले आहे. अर्थशास्त्र हे मानवाच्या आर्थिक वर्तणुकीच्या अभ्यासाशी निगडित आहे. या शास्त्रातून मानव आपल्या अमर्याद गरजा मर्यादित साधनांद्वारे कशा पूर्ण करतो हे हाताळले आहे. अर्थशास्त्राच्या काही प्रसिद्ध व्याख्यांचा अभ्यास करून या विषयाची अधिक माहिती मिळवूया. कौटिल्य यांचा अर्थशास्त्रीय दृष्टिकोन. कौटिल्य यांच्या मते अर्थ म्हणजे संपत्ती. कौटिल्य यांच्या मते अर्थ म्हणजे संपत्ती आणि शास्त्र म्हणजे विज्ञान. म्हणूनच अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचे संपादन आणि व्यवस्थापन. मूलतः कौटिल्य यांचा हा ग्रंथ राजकीय अर्थव्यवस्थेवरील व्यापक ग्रंथ आहे. कौटिल्य यांच्या अर्थशास्त्रीय दृष्टिकोनाचे महत्त्वाचे मुद्दे. एकूण चार मुद्दे दिलेले आहेत. सरकार किंवा राज्याची महत्त्वपूर्ण भूमिका. दोन, संपत्ती निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करून राज्याचे कल्याण.
3. सुशासनासाठी कार्यक्षम प्रशासन यंत्रणेची आवश्यकता. 4. अर्थशास्त्रामध्ये राजकीय कल्पनांचे संकलन. तर अशा प्रकारे कौटिल्य यांचा दृष्टिकोन होता. अर्थशास्त्राची व्याख्या. 1. ॲडम स्मिथ यांची संपत्ती संबंधी अर्थशास्त्राची व्याख्या. त्यामध्ये अ भाग, ॲडम स्मिथ यांना सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ तसेच अर्थशास्त्राचे जनक असे मानले जाते. ब. अर्थशास्त्राची संपत्तीविषयक व्याख्या 1776 मध्ये प्रकाशित झालेल्या राष्ट्राची संपत्ती या ग्रंथात मांडली. क. ॲडम स्मिथ यांच्या मते अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे. ॲडम स्मिथ यांच्या मते अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे. या व्याख्येतील काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. 1. निरहस्तक्षेपाचे धोरण म्हणजे हस्तक्षेप विरहित धोरण. 2. भांडवल व संपत्तीचा साठा म्हणजे जास्तीत जास्त भांडवल आणि संपत्तीचा साठा करायचा. 3. आर्थिक घडामोडीमध्ये नैसर्गिक नियम. 3. आर्थिक घडामोडीमध्ये नैसर्गिक नियम. आणि 4. वृद्धीच्या सिद्धांतामध्ये श्रमविभाजन या विशिष्ट पैलूला महत्त्व. वृद्धी म्हणजे वाढ आणि श्रमविभाजन म्हणजे श्रमाचे विभाजन करणे असा त्याचा अर्थ होतो. अशा प्रकारे ॲडम स्मिथ यांच्या व्याख्येचे आपल्याला मुद्दे सांगता येतील. यानंतर आपण दुसरी व्याख्या पाहूया. प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांची कल्याणकारी अर्थशास्त्राची व्याख्या. प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी कल्याणकारी अर्थशास्त्राची व्याख्या मांडली. ते नवसनातनवादी अर्थतज्ञ असून अर्थशास्त्राची मूलतत्वे म्हणजेच प्रिन्सिपल ऑफ इकॉनॉमिक्स हे पुस्तक 1890 साली प्रकाशित केले. डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांच्या मते अर्थशास्त्र हे मानवी कल्याणाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. डॉक्टर मार्शल यांच्या मते अर्थशास्त्र हे मानवी कल्याणाचा अभ्यास करणारे हे एक शास्त्र आहे.
या शास्त्रात प्राप्ती आणि आवश्यकतेनुसार उपलब्ध साधनांचा पर्याप्त वापर यासंबंधी वैयक्तिक व सामाजिक वर्तणुकीचा अभ्यास केला जातो.
मार्शल यांच्या व्याख्येवरून आपल्याला असे दिसून येते की अर्थशास्त्र हे सामान्य माणसाचा अभ्यास करते. 2, अर्थशास्त्र मनुष्याच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास करते. 3, अर्थशास्त्र हे भौतिक कल्याणाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. आणि 4, अर्थशास्त्र हे केवळ संपत्तीचा अभ्यास करणारे शास्त्र नाही, असे या मार्शल यांच्या व्याख्येवरून आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपण तिसरी अर्थशास्त्राची व्याख्या पाहूया. ही व्याख्या लिओनेल रॉबिन्स यांची आहे आणि ती दुर्मिळतेवर आधारित आहे. ही अर्थशास्त्राची एक प्रसिद्ध व्याख्या आहे. रॉबिन्स यांनी 1932 साली अर्थशास्त्राचे स्वरूप व महत्त्व, An Essay on the Nature and Significance of Economic Science या पुस्तकात मांडली आहे. ही व्याख्या दुर्मिळतेवर आधारित आहे. अमर्यादित गरजा आणि मर्यादित परंतु दुर्मिळ व पर्यायी उपयोगाची साधने यांचा मेळ घालताना करण्यात येणाऱ्या मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. वरील व्याख्येवरून आपल्याला असे दिसून येते की गरजा या अमर्यादित असतात, साधने मात्र दुर्मिळ व पर्यायी उपयोगी असतात आणि ती मर्यादित असतात. यांचा मेळ घालताना मनुष्य जे काही वर्तन करतो त्या वर्तनाचा अभ्यास अर्थशास्त्रामध्ये केला जातो. रॉबिन्स यांच्या व्याख्येतील महत्त्वाचे मुद्दे: अमर्यादित गरजा किंवा साधने. गरजा कशा असतात? अमर्यादित असतात. 2, मर्यादित साधने. साधने कशी असतात? मर्यादित असतात. 3, गरजांचा प्राधान्यक्रम. गरजांचा काय लावला जातो? क्रम लावला जातो. सर्वात महत्त्वाची गरज अगोदर पूर्ण केली जाते, त्यानंतर इतर गरजा पूर्ण केल्या जातात. आणि 4, साधनांचे पर्यायी उपयोग, म्हणजे जी साधने उपलब्ध असतील त्यांचा पर्यायी वापर केला जातो. अशा प्रकारे आपण रॉबिन्स यांच्या व्याख्या पाहिली. विद्यार्थी मित्र हो, अर्थशास्त्राची व्याख्या, अर्थ आपण आज पाहिला. वेगवेगळ्या अर्थतज्ञांचा दृष्टिकोन देखील पाहिला. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. यानंतर नवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.